हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? हा मी काल ड्रेस घेतलेला आहे, मला कसा वाटतंय ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि ड्रेस दाखवायचं कंटेंट नाही आहे, दुसरं कंटेंट आहे. तर मी सांगते तुम्हाला आज म्हणजे उद्या मला आज थोडासा व्हिडिओ काढावा. सुटलं पाणी, पाण्याचीच वाट बघत होते आणि मी थोडं आता तेच दाखवणार होते की इथं मी बॅलर घासून पुसून ठेवलेलं आहे. खालचं इथली जागा पण भरून काळी झाली, जरा वास सुटला होता, त्याच्यामुळे ते पण घासून निरम्याने करून काढली. पाणी एक 24 तास कधी सुटते काय माहिती, लय टेन्शन. अयो, शावर कोणी चालू केला? अरे बंद कर, बंद कर, बंद कर. भेटते तिला बादली घमेला भरायला. तर हां, मी कुठं होते? पाणी कंटिन्यू कधी सुटते काय माहिती, कारण रोज ह्या टायमाला जेवाय बसता बी येत नाही, एकतर भूक बी लागत नाही, बसता येत नाही. 8:30, 9, 10 ह्या टायमात 2 तासात कधी पाणी सुटतं अचानक, मग जेवता जेवता उठून पळावं लागतं. त्याच्यामुळे मी काय स्वयंपाक केला, पण जेवाय बसले नाही, मला पाणी सुटल्यावर. तर मेन हे सांगायचं की मी काम बघायला जाणार आहे, कामाचा शोध घ्यायला <laughs> जाणार आहे. काम मस्त आहेत बरं का, पण माझ्या टायमीनुसार नाहीत. मला पाहिजे 10 ते 4:30 की लई झाले 5पर्यंत अशी मला कामं पाहिजे. तशी मला कामं लागतच नाही. तर फायनली आलं आहे माझ्या टायमानुसार काम. तर मी जाणार आहे बघायला उद्याच्याला. त्यांनी बोलवलं आहे मला. टायमिंग तर मी आधी सांगितलेलं आहे, पण पेमेंटचं कसं काय ते सांगतो म्हणले. आणि काम पण का आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मला पटलं तर करणार आहे, आवडलं चांगलं वाटलं तर करणार आहे. माझ्या म्हणजे माझ्या मला पटण्यासारखं जर असेल तर मी ते काम करणार आहे. आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय माझं काम पण. मी ते कामाला तिथे गेल्यावर दाखवणारच आहे. गेल्या वर्षी होते कपड्याच्या दुकानात, पण कपड्याच्या दुकानाचा काय टायमिंग मला परवडना. माया पाणी सुटलंय, उठ ना, प्यायचं पाणी आणायचंय. पप्पा आलं, चहा चपाती खाल्ली, नाश्ता केलं आणि खाली जाऊन बसलं. प्यायचं पाणी आणायचं होतं. प्यायचं पाणी आम्हाला काय तिसऱ्या मजल्यावर आणता येत नाही, ते आणत असतात. पण आता आलं मी खाली जाऊन बसल्यात. तर चला जाणार मी उद्याच्याला कामाचा. उद्याचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कमेंट करून सांगा मला की काम कसं वाटतंय, कशा ठिकाणी काम बघावं. शाळेच्या आवारात तिथल्या तिथं म्हणजे जवळपास पण आहे आणि कामाचा टायमिंग पण जसा मला पटला असा, म्हणजे माझा बरोबर सकाळी 10, 10:30, 11ला शाळा भरती भरती तर 10, 10:30 वाजता हात दुखायला लागला. 10, 10:30 वाजता कामावर जायचं, 4:30ला 5ला सुट्टी घ्यायची तिथून. तर मग बरोबर पेमेंट दिलं बरोबर तर जाता येईल, बरं वाटून. पण लईच कमी जर पेमेंट एवढं 3 आणि 4 आणि 5 आणि 5 आणि 6 हजारात पण नाही परवडत. बघू दिलं मापात जरा घरभाडं आणि घरभाडं, आता घरभाडं आम्हाला जवळजवळ 4000पर्यंत जातेच. घर भाडं आणि वर खर्च दुधाचं हे ते आपलं भागलं तरी पण बाद झालं. यूट्यूबचा पगार कधी चालू व्हायचा तेव्हा होईनच म्हणा. तुम्ही साथ दिली भरभरून तर होणारच आहे लवकर. तसे तर माझं तुम्ही भरपूर साथ देताय आणि छान सपोर्ट पण करताय, त्याच्याबद्दल नाही, पण अजून सपोर्ट करा, मित्रमैत्रिणीला शेअर करा, एकामेकाला पाठवा आणि बघा, छान व्हिडिओ असतात. जसे पाहिजे तसे बाहेरचे पण मी ब्लॉग टाकन आता. पण काय होते, सकाळचं ऊन असतं, दुपारून वारं कावदान सुटते, त्याच्यामुळे बाहेर जायला नको वाटते. तरी पण मी प्रयत्न करेन तुमच्यासाठी. तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा आणि माझं कामाचा व्हिडिओ पण कसं वाटतात मला ते पण कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून. तर मी जाऊ का कामाला ते पण मला सांगा. आणि रानातलं काम मला लय आवडतं बरं का, लय छान वाटतं मला रानातले कामं करायला. पण ये म्हणजे सांगायला येतच नाहीत कुणी, म्हणजे काय म्हणतात त्याला, ती एकदा लिंक ही झालेली असते ना कामाची, म्हणजे माहिती कळलं ना की इथली बाई कामाला येते, ही ह्या कामाला येतात की सांगतात. म्हणजे आपण कसं कुणाला म्हणायचं मला कामाला, मी विचारले तरी पण दोघी तिघी मैत्रिणीला की मला कामाला रानात जर कामाला तर मला कामाला न्या म्हणून, तर हा म्हणल्यात. तर चला बघू रानातलं कामाला जाणं होते का असं दुकानात किंवा कपड्याच्या ह्याच्या त्याच्या दवाखान्यात म्हणा कशात म्हणा. मला कामाची लाज नाही. आता तो लय मोठा विषय आहे बरं का, त्याच्यावर व्हिडिओ मी मागं पण म्हणलेलं मी टाकन. मला कामाची लाज नाही, आपण फक्त फालतू आणि चोरी करायची नाही, एवढे दोन विषय सोडून मला कशाची लाज वाटत नाही. म्हणजे काम करण्याची लाज वाटत नाही आणि कसलं काम आहे त्याची पण मला लाज वाटत नाही. मी रानात कामं भरपूर केली, फक्त धुणं भांड्याची कामं केली नाही आणि वेळ आला तर ते पण करेन, कारण मला कधी लाज वाटली नाही, आतापर्यंत केली नाही, इथून पुढे जरी आली वेळ प्रसंग तरी करेन, त्याच्याबद्दल काय नाही की असं नाही की मी करणारच नाही, मी केलीच नाही. वेळ कुठली कधी येईल आणि कशी येईल ते सांगता येत नसतं माणसाला. तर चला हा व्हिडिओ इथं स्टॉप करते मी. आणि कसा वाटला हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मला काय कामाची लाज वाटत नाही. आम्ही वेळ पडली तर भीक मागून खाल्लेले आपण, आम्ही पण आम्ही वाईट पाऊल वेगळा पाऊल काय कधी टाकलेलं नाही. ह्या टॉपिकवर दुसरा विषय व्हिडिओ येणारच आहे, मी तुम्हाला मागं बी म्हणलं होतं, पण तो काही जमला नाही मला, कामाच्या ह्याच्या आणि लग्नाच्या राड्यात जमला नाही. व्हिडिओ मोठा व्हायला लागला आहे, नीट थोडे, आणि म्हणून मी टाकायले हा व्हिडिओ, मी आत्ताच टाकणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. छान सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. चला बाय.